नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. आता आजच्या जेवणात काय बनवायचं, आता आज काय कालवण करायचं, तर काल काय आमच्या गावचा बाजार झालेला, रविवारचा आमच्या आठवड्याचा बाजार असतो. त्या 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 बाजारातून आमच्या ह्यांनी आणलेली मस्त अशी शेवग्याची शेंग, हिरवीगार आणि एकदम कवळी लुसलुसीत आहे मस्त असं. तर आपल्याला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही मस्त अशी चुलीवरती शेवग्याची शेंग बनवायची. तर शेवग्याची शेंग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना हे आपण घेऊ बघूया. मस्त अशी ही शेवग्याची शेंग आणलेली, चांगल्या 7-8 शेंगा आहेत लांब सडक अशा. त्याच्यासाठी घेतला एक कांदा, देशी मुगाची डाळ, चवीनुसार मीठ आणि आपण इकडे घेतले एक चमचा घेतलाय घरचा कांदा लसूण मसाला. एक चमचा घेतलाय म्हणजे का नाही आमचा मुळातच कांदा लसूण मसाला झालाय तिखट, त्याच्यामुळे मी कमी प्रमाण वापरते. आणि अर्धा ते पाऊण चमचा घेतलेला आहे लाल मिरची पावडर, अर्धा पाऊण चमचा घेतलेला आहे हळद, तेल, कोथिंबीर आणि 2 तुकडं खोबऱ्याचे घेतलेले, एक लसणाची कुडी सोलून घेतलेली आणि आपल्याला शेंगदाण्याचं कूटसुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं आहे, हे शेंगा का नाही मस्त अशा का नाही चिरून धुवायच्यात. शेवग्याची शेंग आपल्याला तर करायची, पण शेवग्याची शेंग असा हा देठ आपल्याला कापून घ्यायचा आहे. मात्र ह्या शेवग्याच्या शेंगाची साल काढायची नाही, कारण शेवग्याच्या शेंगात भरपूर कॅल्शियम असतं, त्याच्यामुळं कोणी कोणी करताना का नाही ह्या अशा साली काढून टाकतं आणि एकदम पूर्ण मोकळी करतं शेंग. पण आपल्याला तसं करायचं नाही, आपल्याला का नाही साली सकट शेंगा चिरून घ्यायच्या. तर शेवग्याच्या शेंगात, शेवग्याच्या पाल्यात भरपूर असं कॅल्शियम असतं का नाही, त्याच्यामुळं अजिबात ह्या शेंगांच्या शिरा आपल्याला काढायच्या नाहीत. मागचा पुढचा देठ आपल्याला काढून टाकायचा आहे. शेंगांच्या भाज्याचा प्रकार भरपूर आहे, पण कसं आहे आम्हाला रानामाळातनी कामं करावी लागतात, मग गटमुटले कालवून नाही चुळत आपल्याला, कसं शेतकऱ्याला चुरून मुरूनच खावं लागतं, त्याच्यामुळं पाहिजे असं आपल्याला का नाही मस्त अशी झणझणीत चुलीवरती ही शेवग्याची शेंग करायची. असे ही शेवग्याच्या शेंगाची बुडका आणि शेंडा आपण बाजूला केलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाणी ओतायचंय.
आता ह्याच्यात आपण पाणी ओतून ठेवलेले. आता ही देशी मुगाची डाळ आहे, ही सुद्धा आपण झाडून पाकडून घेतलेली, पण ह्याची थोडीशी पलपट वरून निघावीत ना म्हणून आपण ही सुद्धा दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. पण ही थोडीशी पाण्यात आजी भिजू घालते, आपलं वाटण तयार होतोपर्यंत, म्हणजे सगळी फलपाटं धुतली की उरकून येते ना. आता दोन तुकडं खोबरं घेतलेले. आता मसाल्यात काय आपण लय पदार्थ वापरणार नाही, आपल्याला लसूण, खोबरं आणि कोथिंबीर एवढंच टिचून घ्यायचंय. खलबत्त्यात घ्यायचंय आपल्याला हे टिचून. दोन तुकडे हे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे सगळं अगोदर आपल्याला टिचून घ्यायचंय. खलबत्त्यात कुठलं पण वाटण वाटलं किंवा कुठलं का नाही की कालवणाच्या आणखीनच चव वाढते या. आता आपलं ही लसूण खोबरं बारीक टिचून घेतलेलं आहे मी. आता चांगलं असं जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, असं लसूण खोबरं आपलं टिचून झालेलं आहे मस्त असं. आता आपल्याला राहिलाय कांदा, कांदा चिरून घ्यायचा. कांदा मात्र आपल्याला बारीक चिरायचा आहे. कांदा आपल्याला का नाही चौकोनी चिरायचा आहे बारीक एकदम. कांदा आता चिरून झालेला आहे आपला. आता चूल पेटवून घेते. चूल चांगली आपली पेटलेली आहे. आता आपण त्याच्यावर कढई तापाय ठेवायची. आता कढई तापस्तवर ह्या आपण चांगल्या शेंगा धुवून घ्यायच्या.
नितळाय ठेवते ह्याच ताटात. ती जी आपण डाळ भिजत घातलेली ना ह्या पातेल्यात ओतून घ्यायची आणि चांगली चोळून धुवून घ्यायची आपल्याला, म्हणजे ह्याच्यावरची फलपाट आहेत ना आपण सगळी बाजूला करायची त्याला. हा बघा अशी फलपाट बाजूला होत्यात. आणि चोळून डाळ धुतली की मस्त अशी पिवळी धमूक डाळ पडते. आता ह्याच वाटीत आपण काढून घ्यायची ही. डाळीचे फलपाट बदलायला झालेली इथं. आता ही डाळ सुद्धा आपली स्वच्छ धुवून झालेली. इकडं कढई सुद्धा चांगली तापली आपली. आता ह्याच्यात घालायचंय आपल्याला तेल.
हाताने मार बा तुला थांब म्हणलं त्या बाबळी बाबळीच्या पुढे गेलं.
1 ते 1.5 चमच्याचा अंदाज, म्हणजे 1.5 पळी तर तेल ही सहजच आहे आपलं. तेल आपलं चांगलं गरम झालंय. आता इकडं आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यात आपण टाकायचंय टिचून घेतलेलं लसूण खोबरं. ती सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. ही आपण टेचलेलं लसूण खोबरं आहे ना, ही लय करपवायचं नाही, फक्त का नाही असं एकदम मध्यम मध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचंय. लसूण खोबरं कांदा ही सगळं आपलं भाजलेलं आहे. आता ही घरचा कांदा लसूण मसाला मिरची पावडर आणि हळद ही सुद्धा आपण ह्याच्यात टाकायची. मस्त असा ह्याचा एकजीव करून घ्यायचा आपल्याला. चवीपुरतं मीठ टाकायचं.
आता हे शेंगा टाकायच्यात आपल्याला. सगळीकडून हलवून घ्यायची. आता ही भिजवून आणि धुवून घेतलेली डाळ टाकायची. सगळीकडून एकजीव करून घ्यायचा ह्याचा. आता जेवढं आपल्याला शेवग्याची शेंग पातळ पाहिजे की अंगाबरोबर त्याचं पाणी ओतलं पाहिजे, कारण आपल्याला शेवग्याची शेंग डाळ तर शिजलीच पाहिजे. आता त्यात घालायचे आपल्याला पाणी. भाकरी बरोबर चुरून खायचं म्हणलं तर थोडीशी जास्तच पाणी ओतायचं. आता ही कढई भरून शेवग्याची शेंग केलेली आहे. एकदम आपले एक कांड कढई मी रिकामी ठेवलेली आहे. तर घरात 4-5 माणसं आमची जेवायची आहेत. आता चांगली मस्त अशी शेवग्याची शेंग शिजत टाकलेली आहे. आता आपण कूट टाकायचा वरणी, का तर वरणी टाकायचा म्हणजे अगोदर तर कूट टाकला तर मग त्याच्यावरचं तेल उडलं जातं. म्हणून आता ही घेतलेली अर्धी वाटी कूट मी त्यात टाकते आणि थोडंसं मीठ. आता मस्त अशी ही शेंग आपल्याला का नाही शिजवून उकळून घ्यायची. तोपर्यंत माझं पण दुसरी कामं होत्यात, कारण आम्हाला रानात जावं लागतं. या मस्त असा जाळ लागतोय. आता 10 ते 15 मिनिटं तरी आपल्याला ही शेंगा शिजून बी घ्यायची आणि चांगली अशी आटली पण पाहिजे. जेवढी भाजी पाणी जास्त वताल आणि आटवून घ्याल ना एवढी भाजीची चव ना चांगली वाढली जाते. चांगली 10 मिनिटं झालेली इथं मस्त असं आपण कढई भरून शेवग्याची शेंग केलेली होती. एकदम छान अशी उकळी सुद्धा फुटलेली, मस्त अशी तरी बिरी सुद्धा सुटलेली. आता शेंग आपली चांगली घटमुट, लई पातळ पण नाही आणि लई घट पण नाही. आता आपली शेंग शिजली का बघायची आपल्याला. ही एकदम मौसूद अशी ही शेंग आपली शिजलेली. तर आता ही खाली उतरून ठेवते. त्याच्या अगोदर आपण ह्याच्यावर ठेवायला टाकायची कोथिंबीर.
आता ही खाली उतरून घेते. मस्त अशी आपली तयार झाली शेवग्याची शेंग, एकदम भन्नाट अशी. आता आपल्याला घ्यायचे तर भाकरी टाकून. आता भाकरी होतोपर्यंत ह्याच्यावरती झाकण ठेवते. चला आता अगोदर मस्त अशा भाकरी टाकते म्हणजे जेवाय बसायला. आता शेंग तर करून आपण बदलाला ठेवली. चूल बी चांगली तापली, तवा पण तापलाय चांगला. आता मस्त अशा भाकरी बनवायच्या आणि जेवायच वाढते. भाकरीला का नाही जेवढं असं पीठ मळून मळून घ्याल ना तेवढी भाकरी मऊ अशी लुसलुशीत होती. जेवढी आपल्याला भाकरी मोठी बारीक पाहिजे त्यानुसार. भाकरी आता आपली थापून झालेली आहे. अशी गरमागरम गरम गरम चुलीवरचं कालवण काय बी असू द्या, शेवग्याची शेंगच पाहिजे असं नाही, नुसतं तुमचा वांग बटाटा जरी केलं का नाही आणि गरमागरम भाकरी तुमच्या मटणाला मागं सारखी आहे. आता झाल्या तर एवढ्या भाकरी दोन चार केल्या की जेवायलाच घ्यायचं. जाऊ द्या. पण झालेले आहेत. आता जेवायला घेते. मस्त अशी शेवग्याची शेंग, वासच इतका भारी सुटलेला आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी.
कांदा.
कांदा दे.
आणि आंबा पण आहे, काय घ्यायचंय ते घ्या. तर देऊ होय?
हम्म.
आणि आंबा.
आंबा.
आंब्याला बी पाड लागल्यामुळे वाईट जरा गोड आंबट असा पाड लागलाय ना.
लालसर आहे. जेवायला तर आज मंडळीनं बनवली शेवग्याची आमटी.
जेवा.
शेवगा शेंगाचं कालवण चांगलं झालंय. तू घे ना जेवा.
हो, हे काय आता घेते.
ज्वारीची भाकरी आणि शेवगा शेंगाचे कालवण एकच नंबर मंडळी बेत झाला.
उन्हाळ्या दिवसाचा वेळेस कांदा खाल्लेला चांगला असतो, शरीरातली उष्णता कमी करतो ना कांदा आंब्यापेक्षा. झाली किंवा चांगली शेवग्याची शेंग?
झाली झाली.
झाली ना?
हम्म.
भारी लागते या.
चांगलं लागते.
शेंगा बी चवदार आहेत. देशी आहेत का काय? देशी दिसते का हो?
देशी शेवगा आहे.
है ना?
हम्म. ते इलायती वगैरे काय एवढं खास नाही लागत नाही.
आणि चांगला असा शेंगाला आत बघा ना, मस्त असा गाभा पण आहे.
गा बाबा. हम्म. पाऊस येतोय काय आज दुपारी काय माहित.
गण झाकली पाहिजे आपली.
हम्म.
भाकरी देऊ काय?
नाही, हाय की.
है ना?
हाय.
आता आज लई दिवसात आम्ही संगत जेवाय बसले म्हणजे थोडासा उशीर लागणारच आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची चुलीवरची झणझणीत अशी का नाही शेवग्याची शेंग कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.